असं आहे शेवटच्या वहिनी मेकअप. हा गेम असा आहे, ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल तुम्हाला 3 तास हसवणार इथून पुढे. ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल त्यावेळेस रस्सीच्या पुढे उडी मारायची. काय म्हणले? जागा नाही, गुंता काय एखादा? हो सारखा नाही करत, सारखं वहिनी. दोन चार आहेत अशा गेले की जागा होती. इकडं आहेत हो अशा, त्या गेल्या की जागा होती. एखादी थांबव वाटलं असतं, कळलं? मी दाखवतो, लक्ष द्या प्लीज. ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेन ना त्यावेळेस रस्सीच्या पुढे उडी मारायची. मळ्यात म्हटलं की हे दोन्ही पाय एकाच वेळेला टाकणं बंधनकारक आहे. वहिनी अजून सारखं ना, अजून बसतील दोन वहिनी, दोन माणसं अडकले तुमच्यामुळं. रेडी? दाखवू पुन्हा. तळ्यात म्हणजे मळ्यात, चुकलं की समोरच्या खळ्यात. गणपती बाप्पा, ओम साईराम. माऊली तुमच्यापासून बघूयात कोण कोण. तुम्ही आज पैठणी घेऊन जावा बरं का, त्या दिवशी शिल्लक. येस, रेडी? साईराम. शुभेच्छा आहेत. बघूयात कोण ठरतंय पहिल्या 10 पैठणीचा मानकरी. रेडी? साईराम. तळ्यात आल्या सगळ्या, वा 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 वा. रेडी? मळ्यात. वहिनी ते खाली सोडा, घाण दिसतंय. कशाला धरलंय? किती घाण वाटते ते. नका धरू शिवाई, काय काय सांगावं तुम्हाला, असं धरलं नको, असं अवघड. तुम्ही पण नका धरू ना, हा ना. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात. तुम्ही उडी अशी मारताय, तुमने बुलाया मैं आई मैं निकल गई, तसं नका करू. रेडी? साईराम. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. या वहिनी इथून पायरी आहेत उतरायची. हा काय झालं वहिनी?
पाय गेला निसता.
पाय गेला? या तुम्हाला घालवतो आता. सरका इकडे. आता मी ज्यांच्या बाजूला उभं राहील का त्याचा जागरण गोंधळ सत्यनारायण एका दिवशी. रेडी? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, बरोबर ना? तळ्यात बरोबर, तळ्यात चुकीचं आहे. घ्या बसून. अजून गेल्यावर पाठवणार आहे, फुलं आहे आज. सरका वहिनी. तुम्ही नाही गेले?
हा नाही गेलं.
नाही गेले? या या घालवतो. कुठे राहता तुम्ही?
माहोरा.
माहूरला. आणि साहेब अच्छा, दोघं मिळून राहता का?
तिथंच.
बरं. हा, तुमचं कधी झालं?
8 वर्ष झाली.
काय प्रगती?
2 मुली.
साहेब मी ह्यांना विचारलं लग्नाला किती वर्ष झाले, हे म्हणले 8. काय प्रगती? म्हणजे 2 मुलं झाले. वहिनी तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक वा वा वा.
शुभेच्छा.
कशाला बी शुभेच्छा देते ते काय? त्याला का फॉर्म भरायचा आहे का? काय डेंजर आहे तो. सरळ सरळ 2 मुलं म्हणले प्रगती वाढल्यावर तुमची प्रगती?
बोलायचंच नको प्रगतीबद्दल काय. आता तुमचा नंबर आहे आउट व्हायला, बरं नाही?
नाही.
कसं झालं तुमचं?
Arrange marriage.
बरं बरं, माझं लव्ह मॅरेज. आणि साहेबांचं?
त्यांचं पण.
बरं बरं, चांगलं झालं एखाद्याचं आहे का नाही? बिचारे छान छान बोलते. आता तुमचा नंबर लावतो आउट व्हायला. रेडी? मळ्यात नाही गेले? बरं, तळ्यात? वहिनी एवढं मनावर नका घेऊ. रेडी? तळ्यात गेल्या. इकडे इकडे. हा बाई, अरे असू दे रे, माई माऊली गोरगरिबाची दिसते, कशाला धरते रे लोकांच्या लेकराला?
गोरगरीब नाही.
मेडिकल आहे तुमचं?
मला 3000 चालू केले.
हा ना, गोरगरीब म्हणजे तसं स्वभावानं गरीब. वहिनी, संतोष भाऊंच्या मतदारसंघातील राहणारी प्रत्येक माऊली माझ्यासाठी करोडपतीपेक्षा मोठी आहे, कारण की तुम्ही भरभरून आशीर्वाद आमच्या भाऊला देता, त्यामुळे काहीच कमी नाही आहे. कारण की साहेबांनी गेले 35 वर्ष विकास केले, दादा गेले 10 वर्षापासून राजकारणात त्यांनी काम करतात आहे. अख्खा दानवे परिवार तुमच्या सेवेसाठी आहे, त्यामुळे तुम्ही समृद्ध माणसं आहे या भागातली, काहीच नाही. हा काय म्हणले? गरीब म्हणजे हो चेहरा गरीब वाटला बिचारीचा. आम्ही काय म्हणलं का अल्लाह के नाम पे दे दे,
तसं म्हणा ना.
मग असं माझ्या शब्दात आलं. किती भानगुदळी या बिचारी, वाटोळ झाली एकदाच. तुम्ही हसा बिसा का, तुम्हाला पगार नाही का चालू? ही बिचारी बळ धरून बसवली असं वाटायला लागले मला. बरं, आता डबल चान्स देऊ का?
हो हो.
आउट नाही झाले?
नाही, आउट नाही व्हायचं ना.
बरं, रेडी? माझ्याकडे एकदा बघा ना, बघा वहिनी, बघा हो. यांना घालवतो तरी सुद्धा. आता ह्या तोंडावर पडणार आहेत, लक्ष ठेवा. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. आदिवासी हेअर ऑइल बघा ना, पुढे आलती की केस ते आदिवासी हेअर ऑइल ते नाही का येते काळी भंगार माणसावर केस बी इथून. हा, त्याच्यामुळे जाहिरात करायला लागला तुम्ही.
चाललं ते.
मेडिकलमध्ये असतं तुमच्या विकायला आहे ना, हा त्याच्यामुळंच. रेडी? पण डुप्लिकेट आहे तुमच्याकडचा. तळ्यात, बरोबर, तळ्यात. बहिणी टॅम्पो पलटी होऊन दिसू नका, घाण दिसल. हा ना, रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात. घ्या बसून. गेली बिचारी हो. सरका इकडे या माऊली. तुम्हाला मराठी येतं? मोठ्यानं बोला वहिनी, सूट होत नाही आवाज तुम्हाला. हो हा, काय नाव म्हटले?
मंजू राजपूत.
काय करता साहेब?
Sales officer.
आणि तुम्ही? तुम्ही?
प्रायोगिक
बरं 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 आहे ना सगळं? यस. आता तुमचा नंबर आहे. हा नाही बक्षीस न्यायचं ठरलं का? त्या छोट्या वहिनी गेल्या मेडिकलवाले. वहिनी बाय. बिचारी असं करायला लागलो का झेडपीला पहिले तिकीट मिळाले एकटीला, तिथून दोन्ही हाताने टाटा करायला लागली मला. वा, जाऊ द्या, गोरगरिबाची सांभाळून घ्यायची का नाही वहिनी? आता दोघींचा नंबर आहे. या वहिनीकडे. रेडी? सावधान. रेडी? मळ्यात जाऊ ना. हा रेडी? तळ्यात. बरोबर? तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात.
पाय नाही पडला.
तुम्ही मगाच म्हणत होते की पाय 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 वाय फाय, ह्याच वय आहेत की वाय फाय वाल्या, बरोबर ना? काय पाय पडला का? तुम्ही गेले होते?
हो. हा, हाताचा बॅलन्स.
बॅलन्स, हाताचा बॅलन्स कवाच गेलाय. आता कमळामध्ये बॅलन्स आहे फक्त. विषय संपला. बॅलन्सच कुठे हातामध्ये आहे का नाही? ज्याला कळलं तुम्ही टाळ्या वाजवल्या, बाकीच्याला नाही कळणार ते विषय काय आहे. बॅलन्स आता कमळामध्ये शिल्लक आहे फक्त. रेडी? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात. विचारू किती बाबा. हा रेडी? तळ्यात. बरोबर? तळ्यात. चल रेडी? मळ्यात मळ्यात. राजपूत वहिनी गेले नका वहिनी, घाम निघायला लागला माझा. एक तर सगळं पॅक आहे मंडप. चला इकडे वहिनी. वा वा. काय
निवांत गप्पा मारू आपण.
या
पहिले गेम.
तेच गेमच करायचं आहे आता तुमचं इथं. हा रेडी वहिनी, करू सुरुवात? टेन्शन नका घेऊ. जर तुम्हाला पहिलं बक्षीस मिळेल तर काय करणार?
मी लय खुश होईन, खुश होईन मी.
मग लोकांना काय दुखवटा पडेल का? पहिलं बक्षीस खुशच होईल. काय करचाल पहिलं, काय करचाल?
Thank you म्हणून.
माझं कशामुळे संतोष भाऊचा कार्यक्रम आहे, पैसे घेतलेत. हा त्यांना thank you म्हणा.
म्हणून त्यांना thank you म्हणून.
Thank you म्हणाल का thank you म्हणाल?
Thank you म्हणून.
Thank you का thank you?
Thank you.
लक्ष द्या, दोघींना घालवतो आता. या इकडे वहिनी. तळ्या बरोबर, मळ्या बरोबर, तळ्या मळ्या तळ्या तळ्या. चलो रेडी? तळ्या. Thank you. झालं की thank यूच संपवला त्यांचा. वा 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 वा. Yes yes yes. वहिनी गेल ना जावा की माय, किती वेळ बसता दारात असं यायला मी.
नाही.
वा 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 वा. शाईक वहिनी बिचारी छान वाटली बोलायला. या माऊली इकडं. यस वहिनी. टुकुर टुकुर देखते हो क्या? काय परिचय आपला?
स्वरूपा अजय क्षीरसागर.
बर बर बर. तुम्हाला जर पहिलं बक्षीस मिळलं तर
खुश होईल.
घरी नेणार नाही?
हो मग.
मग तेच विचारलं काय करणार आता. हे दोघी वहिनी तुमचा बॅलन्स जाऊ शकतो बरं का. हा पण दोन्ही पाय एकदाच टाकायचे, नाही टाकलं तर आऊट झाले. रेडी? मळ्या तळ्या. हा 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 तसलं नका करू. रेडी? तळ्या.
संपला कार्यक्रम त्यांचा. गेले गेले, तुम्ही पण गेल्या. हो वहिनी, या इकडं. वा वा, या ना. जी, आपलं नाव?
मानसी संकेत धारेवाल.
जी जी, कसं वाटलं तुम्हाला आज संतोष भाऊन हा कार्यक्रम ठेवला?
मला खूप छान वाटलं. जे युजली खेळायला मिळत नाहीत ना आम्हाला, मग मस्त वाटलं.
नवरा बायकोला मारायचं उड्या घरी गेल्यावर. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात काय त्याला, जिंका हार हारले तरी तुमचेच आहे.
नाही ना, नाही खेळत नाही.
त्यांना इंटरेस्ट नाही. अरे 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 अरे, बरं असू द्या.
क्रिकेट आवडतं मला, क्रिकेट येत नाही ना.
बरं बरं बरं, मग काय तुम्ही बसून हंपायर होत जावं घरी गेल्यावर. आज हा कार्यक्रम राबवला त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला? आज पुन्हा एकदा आपल्याला भाऊंच्या पाठीशी उभं राहायचंय या भागाच्या सर्वांगीण विकासासाठी.
त्यात तरी प्रश्नच नाहीये. विकासासाठी ते स्वतःच इतके तत्पर आहेत की काही उरलंच नाहीये.
क्या बात, काय वाजवतात खरंच. हा
आणखी काय?
बस बरं आहे सगळं. जय माता दी. नाही, एक चान्स देतो तुम्हाला हो, एवढं छान बोललात. वा वा वा. बिचारीच्या आवाजाचा टोन असा आहे. नमस्कार, संध्याकाळच्या 8 वाजलेत, तुम्ही ऐकतात आजच्या ठळक बातम्या. लक्ष द्या यांच्याकडे. रेडी? तळ्या घ्या बसून. आता त्यांची मुलाखत घेतली, त्यांना ना घालवायच नको का? वा वा वा. कुठं आलो तो? हा इथं. छोट्या वहिनी सर का इकडं. वा, तुमचं कधी झालं?
5 वर्ष.
कसं झालं?
Arrange marriage.
Arrange marriage. पहिला मोबाईल नंबर कोणी दिलता, त्यांनी का तुम्ही?
त्यांनीच.
गडबड त्यांनाच होते म्हणायचं, म्हणजे त्यांना घालवायचं ते माझ्याबरोबर. हा हा म्हणा नुसतं.
हा.
तुम्ही जाऊ नका माहिती झालं. हे हे काय हा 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 म्हणतात काय?
घरी घालवायचं मी.
नाही नाही हो, त्याला काय करायचं, कोणी तर आउट होणार. आज नाही उद्या मरायचं. म्हणजे आता मारा, थोडा वेळा मारा.
आताच मग म्हणलं.
अगं आज जागा. रेडी? बाणकुले आहेत तुम्ही पण. रेडी? मळ्यात तळ्यात, बरोबर? तळ्यात. हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हा रेडी? मळ्यात. तुम्हाला साडी दिली म्हणून तुम्ही जर बिघडण करायला लागले हो. रस्सी कशाला पूर्ण कापडं बनवायची का? ठीक आहे, ते खाली सोडा. पाटलांचा बैल गाडा. रेडी? शिक्के काढून ठेवा. रेडी? तळ्या मळ्या तळ्या तळ्या गेल्या. मला काय नाही नेते बिचारी. शिक्के तयार ठेवा. हा या. तुम्ही कुठे राहता?
मी पुण्याला असते.
अच्छा हा का, आम्ही ठाण्याला असतो. रेडी? मळ्यात. मी इकडे कशाला त्रास द्यायला आले?
सासर आहे माझं.
हा का? रेडी? तळ्यात. आणि साहेबांचं कुठे आहे सासर?
खामगाव.
बर, रेडी? तळ्यात.
हा, रेडी? मळ्यात मळ्यात गेले ना? वा वा वा. ह्यांना एक बोलू, हे छान बोलतात. आणि मग सगळ्या जिंकल्या राहिलेल्या सगळ्यांना जाताना बक्षीस द्या बरं का, जेवढे आहेत तेवढ्यांना. तळ्यात पुढे
मळ्यात मागे.
आणि खळ्यात येस.
पुढे.
आज कसे काय बरं आले एवढं दुरून कार्यक्रमाला?
कार्यक्रम छान वाटला म्हणून आलो.
ह्याच्या आधी 4 दिवस कार्यक्रम होते,
नाही, वेळ नाही भेटला सर.
आजच मिळाला का? त्यांना माहिती होतं पैठणीची उदारी घेऊन जावी, त्या दिवशी राहिलेली आहे, त्यांना पैठणी द्यायची, पैठणी संपल्या होत्या त्यावेळेस, संपल्या आहे ना. म्हटलं जाऊ दे आज त्यासाठी ते घेऊन जातील. रेडी? तळ्यात रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात चल रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात रेडी? मळ्यात. येस, एकदा ट्राय करतो आणि सगळे जिंकले नाही तर. 1 2 3 रेडी? तळ्यात तळ्यात रेडी? तळ्यात. सगळ्याच वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या वाजवल्या.
बचना है हसीनों मैं आ गया, बचना है हसीनों मैं आ गया. सुपरहिट गाने सबको सुनाने, कमरिया लहरार सिनुरा. बचना है.